बातमी आहे बारामतीमधून. बारामतीमध्ये लढतीचे चित्र सोमवारी ठरणार आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची दुपारपर्यंत मुदत देण्यात आली आहे. बारामती लोकसभेसाठी सेहेचाळीस उमेदवारांचे अर्ज हे वैध आहेत. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत ही दुपारपर्यंत आहे, त्यामुळे आज बारामती लढतीचं चित्र समोर येणार आहे. बारामती लढतीचं चित्र आज ठरणार आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत ही दुपारपर्यंत आहे. बारामती लोकसभेसाठी सेहेचाळीस उमेदवारांचे अर्ज हे वैध ठरवण्यात आले. बारामतीचं बारामती लढतीचं चित्र त्यामुळे आज ठरेल अशी अपेक्षा आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत ही दुपारपर्यंत देण्यात आली आहे. सेहेचाळीस उमेदवारांचे अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहेत, त्यामुळे बारामतीमध्ये लढत कशी असणार? तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, बारामतीमध्ये आता उमेदवारी अर्ज मागे घेण्याची दुपारपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे, अधिकची माहिती.
हो, नक्कीच. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी एकूण एकावन्न उमेदवारांनी अर्ज भरले होते.
जी
शनिवारी या उमेदवारी अर्जांची छाननी झाली. या छाननीमध्ये पाच उमेदवारी अर्ज बाद झाले होते.
जी
त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा देखील अर्ज बाद झाला होता. पाच उमेदवारी अर्ज बाद झाल्यानंतर सेहेचाळीस सेहेचाळीस उमेदवारी अर्ज वैध ठरले असून उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत आज सोमवारी आज तीन वाजेपर्यंत आहे. आज तीन वाजेपर्यंत या सेहेचाळीस उमेदवारांपैकी किती उमेदवार अर्ज माघार घेत आहेत आणि किती उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात येत आहेत हे आज चित्र स्पष्ट होणार आहे.
अजिंक्य, बारामतीमध्ये मग लढत कशी असू शकते?
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आता तरी नणंद विरुद्ध भावजय ही चुरशीची लढत आहे.
जी
महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे आणि महायुतीकडून सुनेत्रा पवार यांना अधिकृतरित्या उमेदवारी दिलेली आहे. दोघींनीही आपला दोन्ही उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. दोन्ही उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. हे उमेदवारी अर्ज वैध ठरल्यानंतर आता जी थेट लढत जी आहे ती सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे.
जी जी धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.